तुमच्या नावाची पूजा जे घालायची तोंडाने होई, हे सामान जे घ्यायचं पूजाला ते माणूस फुकट देईन काय दुकानात?
आम्हाला काय ऐकायचं नाही. त्याचं झालं का? त्याच्या हाताला कळ लागली.
झालं, झालं.
हा.
करायचं का नाही करायचं?
नाही करायचंय.
नाही करायचं ना.
हो, असं तुमचं मन मोठं आहे का ते बघा आधी.
मनानेच काम होईल का कुठले बी?
तुमचं मन मोठं ठेवा, मग जगापाशी हिंडा.
तोंडाने काम होत असते.
मला एवढं सांगायचं, मी कुठल्या देवाला घाबरत नाही, कशाला घाबरत काय?
तोंडाने काम होत असते. तोंडाने काम होत नसते कुठले बी.
हा, असं प्रेमाने बोलावलं ना तर प्रेमाने माणसाने सांगावं, हा बाई तुझं 101 रुपये आहे किंवा 201 रुपये आहे, असं खर्च घ्या.
एकशे का फुलं देव द्यायला आला म्हणजे पदर घ्यायला का?
असं कुणावरती हे करू नका. 2100 रुपये देतो का, 2500 रुपये कुठून द्यायचे?
कोण म्हणलं ते?
तुम्ही आता म्हणले नाही का?
कोण म्हणलं? तुम्ही म्हणले का मी म्हणलो?
मग तुम्ही नाही का म्हणले एवढे खर्च करता कोण?
लोक देते अन्नदानासाठी एवढ्यालं.
मी तुम्हाला काय सांगते, वासुदेव कधी येत्या?
कधी येते?
सकाळी 6 वाजता, 5 वाजता. ऐका, वासुदेवचा नेम आहे बरं का.
आम्हाला एक आम्ही एक जागेत फिरत नाही.
तुम्ही कुठून आले, किती वाजता आले?
फिरणार एक जागेतच फिरायला.
आम्ही तुम्हाला काय म्हणलो, ते बाबा काय म्हणले, वासुदेव कधी येते म्हणले ना तुम्हाला? आम्ही म्हणलो आमच्या मनात काय आलं?
आम्हाला काही एकाच जागेत फिरायचं का? चौकड फिरायचं का?
आमच्या मनात काय आलं? मग तुम्ही आम्हाला असं येड्यात काढू नका.
आम्हाला चौकड फिरायचं का? एक जाग्यात फिरायचंय?
तुम्ही आम्हाला ते कुठं फिरा, तुम्ही सांगते तुम्हाला.
आमची सकाळ 6 वाजल्यापासून फेरी चालू आहे. आम्ही चौकड फिरत फिरत आलो का? आम्हाला एक जागेत फिरायचंय?
नाही नाही, असं कुणाला, हा बघा आज पैसे आहे का नाही?
तुमची इच्छा नसेल ताई, आमचं त्याच्यात काही
ऐका, मी तुम्हाला काय मी काय म्हणलो?
मग एवढं बोलायचं नाही ना पोराला माझ्या.
तुम्ही इच्छा असले करा, करू नका. आमचे का बलजोबरी का आमचं कर्ज आहे तुमच्यावर.
माझं तुम्ही बळजबरी करत नव्हते का आताच्या आता?
बलजोबरी काही बलजोबरी केली काय?
मग?
बलजोबरी
चालू होतं ना पैशाचं.
हा.
माझ्या
कुठून आता ज्या वेळेस बसलं माणूस त्यावेळेस तुम्ही सगळं आमचं सांगितलं, नंतर पैशावरती आले म्हटलं मी काय?
आता
स्वामी समर्थ आमच्या मनात आहे आणि नेहमी
स्वामी समर्थाला जायची इच्छा आहे, पण मला ते बस झालं. स्वामी समर्थाला भेटतील त्यावेळेस भेटतील मला.
मनाने मनाने
मी स्वामी समर्थासाठी भरपूर काही करते.
मग काय पैसे नाही हटवायची पिढा पैसे.
ते तुमच्या नावाचा प्रसाद प्रसाद जे वाटायचा मनाने आठवण
आम्ही तुम्हाला सांगितलं काय तुम्ही द्या आम्हाला. आम्ही ज्यावेळेस आम्हाला द्यायचं त्यावेळेस आम्ही तुमचं तुम्ही आमचा नंबर घेऊन जा, त्यावेळेस आम्ही तुम्हाला स्वतः
तुमचं नाव करू आम्ही, तुमचं नाव फक्त तुमच्या हाताने आम्हाला द्या.
ऐक, अरे का मी काय म्हणलं की दही भात नारळ 9 फुलं आमोशाच्या दिवशी पाण्याला सोड.
हो, तेवढंच सांगा.
कळलं का?
पैसा नाहीये माझ्याकडे. तुम्हाला मी आल्याबरोबर 25 रुपये दिले आणि आता एक 100 आणि 1 रुपये दिला दिला ना.
माझं ऐका. बरं का? माझं तरी ऐका.
हा. त्याच्यामध्ये खुश राहायचं ना, आशीर्वाद द्यायचा आणि आपल्या आपल्या मार्गाला निघायचं.
आम्ही दारात आलो ताई, आशीर्वाद
मी मागाशीच काय म्हणलं की या वर्षात मुलगा होणार म्हणून.
अहो, मग तुम्ही एवढी बडबड करायला लागली ना.
म्हणजे त्रास काढायचा, परसाद वाटायचा. तुमची इच्छा असली करा, नाही तर करू नका. मी काय म्हणलं आधीच तुम्हाला.
बस बस, आमचा त्रास आम्ही काढू.
काढा.
परमेश्वर आहे आमच्या माग. मन चांगलं तर सगळं चांगलं.
मन स्वच्छ तिथं गटार स्वच्छ, मन पापे तिथं मंदिर पापे, मन साफ असले
तुमचं मन आहे का स्वच्छ? तुम्ही दिलं का मला? बिना पैशाचं द्या तुम्ही.
बिना पैशाचं होत असतं का?
अहो, तुमचं मन साफ ठेवा, मग सगळं होईल.
सांगितलं
चहा जे केला तुम्ही ऐका, चहा जे केला माझं तरी ऐका, तो का नुसता पाण्याचा चहा होईल?
तो प्रेमाचा आहे. हं.
त्याच्या साखर घालवला, चहा पुढे तर घालवला का?
मन गोड असलं ना सगळं नीट होतं.
बरोबर.
तुम्ही मला काय भक्ती शिकू नका. मी आतापर्यंत सगळी भक्ती करत आले.
तोंडाने सगळे काम होत असते काय?
आता चांगली गोड बोलणारी भेटली, याच्यानंतर तुम्हाला कुणीतरी जास्त बोलणारे भेटतील, असं कुठं हे करू नका.
महाराष्ट्र हिंडातो आम्ही, बरं आहे का? आम्ही वासुदेव लोक आहे, महाराष्ट्र हिंडातो आम्ही, बरं आहे का? सगळेच काम
मी काय म्हणते, तुम्ही आता बोलू नका. तुम्हाला जी वस्तू द्यायची ना, तुमच्या मनाने द्या.
मनाने वस्तू का रस्ता वस्तू काय ते घ्यायच्या का मनाने?
झाला आपला प्रश्न मिटला, तोंड गोड केलं ना तुमचं, बस याच्या पुढे मला काही ऐकायचं नाही.
फुकट घालत असते. चांगले समाधानाची लावा देवाला. चहा पाजला, बसलो याच्या समाधानी हाई. मुला बाळांना आशीर्वाद आहे तुम्हाला, कळलं का?
माझ्या मागे बघा, तेवढी मोठी बसलेली आहे.
ऐका, बसली की, बरं का?
परमेश्वर ती आहे.
चहा पेलो आता, पर पाळणे आणल्यावर परत ते पेढे खायला येणार आहे. मुलांना जर बाळ जर झाले, कळले का?
होईन होईन होईन.
परत पेढे खायला येणार, होणारच की. आता चहा पेलो, परत पेढे खायला येणार आहे का नाही द्यायचे?
देऊ ना. तुम्ही आम्हाला दिली ना वस्तू मनाने, मग तुम्हाला आम्ही पेढा देऊ ना.
सांगितलं, फक्त दही भात नारळ नऊ फुलं पाण्याला सोडा.
झालं होतं, तेवढा प्रश्न मिटला होता.
त्यांनी कवर लावून धरलं त्यांनी.
असं नका करत जाऊ.
अरे लोक अन्नदानाला एकट्याला देते, वारकरी पंगत घालते लोकं.
अहो, आम्ही काय म्हणतो, आम्ही करू म्हणलं ना.
कुठं नाही म्हणतोय.
आम्ही कुठं नाही म्हणलो.
आम्ही काय म्हणलं तुम्हाला? आत्ताच करा म्हणलं का? आत्ताच वाटा म्हणलं?
तुम्ही काय म्हणले?
ज्याच्या त्याच्या नावाने इच्छा, ऐका, ज्याच्या
ऐका. आम्ही तिथं हात धरला, तुम्ही काय म्हणले? किती द्यायचे?
लोक मग इच्छा नाही.
25,000 द्यायचे का 21,000 द्यायचे का 2100 द्यायचे का 50 द्यायचे?
अन्नदान एक एक दोन दोन लाखाचे अन्न वारकरी घालतात पंगत, लोक कितकाले पंक्ती घालते.
पण मी काय म्हणतो, तुम्ही गुण द्या ना, लगेच देतो आम्ही तुम्हाला.
मनाने गुण येत असतो भाई. तोंडाने.
दिले ना तुम्हाला 2100 रुपये देतो.
झालं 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 झालं, प्रश्न मिटला, त्यांचं तोंड गोड केलं या बाबा.
चांगले आनंदाचे तुम्हाला आशीर्वाद आहे.
सुखी राहा सगळेजण.
सगळेजण नऊ सगळे सुखाचे राहणारे, आनंदच होणारे. हाय परिवार सात माणसं सुखाचे राहणारे. आता चहा पेलो, समाधान आहे, यशच येणार तुम्हाला.
आम्ही आमच्या मनाने सुख आम्हाला वाटलं ते केलं, तुमच्या मनात असेल ते तुमच्या
ऐका, ताई, बरं का? मी काय म्हणलं, तुम्ही का आम्हाला तोंड गोड केलं, अमृत पाजलेले, आम्ही तोंडाने शिवाय देऊ, आत्मा देणार नाही. आत्मा हा परमेश्वर आहे, कळलंय का?
सगळं माहिती आहे मला, सगळं समजतं.
आत्मा आत्मा शांत केला याचा आत्म्याचा आशीर्वाद आहे तुम्हाला, तुमचा आनंदी आनंदाचे चांगलंच होणार आहे.
आता एवढं उचल रे, उचल ना पटकन, उचल रे ना पटकन.
बघितलं मित्रांनो?
सगळं उचल.
ही अशी बळजबरी चालू असते, डायरेक्ट बळजबरी.
श्रेय इकडे.
डायरेक्ट आले, थांबले, बोलले. काय ग मम्मी?
हा, डायरेक्ट दाखवते, दाखव.
काय? दाखवलं त्यांना मी सगळ्यांना.
दाखवलं का?
मग मी काय सोडलं का असं? मग व्हिडिओ चालू करून ठेवला मी. हे बघा, कुठे गेली? असे जात हे बघा.
इथं कोणाला पैसे देऊ मोकळा येऊ.
हे आमचं लय हे अवघड आहे.
हा, एवढे पैसे मागू राहिले खुशाल.
खुशाल एवढे पैसे मागू राहिले.
आमच्या मनात काही नाही. मी म्हंटल भूमीला, वासुदेव आले, दे ग त्यांना काहीतरी. तर लगेच पोरीने दिलं बर का, 25 रुपये दिले. म्हणलं जाऊ दे. तर इथं आले, असं पिढा आहे, तशी पिढा आहे, तुमच्या घरच्यांनी केले, असं केलं, तसं केलं. बरं ठीक आहे, मग तुमच्या मनाने आम्हाला गुण द्या ना. ते म्हणत्या 25,000 काय?
25,000 द्या, नाही तर 30,000 द्या.
51 रुपये आता त्यांनी काय म्हणे, 51 रुपये, 51 रुपये, 101 रुपये, 501 रुपये, त्यानंतर 2000 रुपये, 1000 रुपये, 25,000 रुपये.
हा, आणि हवीनु काय म्हणला, 2100 रुपये, 1000 रुपये म्हणला होता.
म्हटलं.
हा, डायरेक्ट 2100 रुपये म्हणला. आणि पहिले काय झालं, मला वाटलंच होतं नाही का मम्मी ते असं बोलतील. मग मी म्हणलो, गुण द्या तुम्ही, तुम्हाला पैसे देतो आम्ही, बरोबर की नाही? आणि त्याच्यानंतरून आपण त्या बाबाला 21 रुपये देणार होतो. बाबा काय म्हणे?
मी काय सांगते, मी देणारच नाही, कारण की माझ्या संग घडलेलं आहे असं. फक्त मला काय वाटलं, वासुदेव आले म्हणून आपण दान करावा. तर हा बघा, दान करण्याआधी ना विचार करायचा. आता मला खूप त्रास झाला, पण तो त्रास मी बरोबर घालवला, बरोबर की नाही?
बरोबर आहे.
मी काय दिले नाही तरी त्यांना एक किती रे, 100 आणि एक 101 रुपये दिला आणि पहिले 25 रुपये दिले.
101 रुपये देऊन टाकला मी डायरेक्ट.
मग खुश राहायचं ना त्यांनी, आनंदी राहायचं.
अगं मी त्या अगरबत्तीकडे बघत होतो, म्हणलं पिळा मारतो आणि काय गोल फिरते काय ना अगरबत्ती.
अगरबत्ती स्वामी समर्थाचं आम्ही करतो, आमच्या मनात आहे भरपूर, आहे की नाही?
मनात आहे, मनात आहे, ते आहे एकदम.
पण असे हा मम्मी, हा आपल्याला ना एक दिवस आख हे करून टाकीन बरं का.
आता मला लक्षात आलं.
हा.
सांगतो, तुम्ही नसते, मी एकटा वाजता तर दिला असते.
नाही बाबा, नाही. आता आता तुम्हाला सांगते, मी खरं सांगते, दान नाही करणार मी, डायरेक्ट मंदिरात जाऊन करणार आहे.
हा, तिकडे जाऊन जेवण घालू आपण.
कधीच नाही. मन माझं मोठं आहे ना, ते माझ्या पैसे ठेवणार, पण मंदिरात दान करण, गरीबाला दान करण. मी त्यांना एवढे सांगितलं, वासुदेव कधी येतात? सकाळच्या 6 वाजता, 5 वाजता. तुम्ही कधी आले? तरी तिथे एक बाबा होते, ते काय म्हटले, सकाळी 6 वाजता वासुदेव असतात, तुम्ही आता कशी काय आले? पण मी काय असं त्यांना बोलले नाही, त्यांना आत्ता बोलले का तुम्ही जेवढे बडबड करताय ना, तर सकाळी 6 वाजता वासुदेव दारामध्ये असत्या, 5 वाजता असत्या, तुम्ही का बरं? ते म्हणे काय, आम्हाला अख्खं महाराष्ट्र फिरायचं असतं.
अगं यांच्यामुळे चांगल्या वासुदेवांचं नाव खराब होतं.
हो, चांगलं वासुदेवांचं नाव खराब होतं, खरी गोष्ट आहे.
वासुदेव एकटा फिरतो, दोन दोन घेऊन नाही.
दोन दोन जण नाही, एक एक जणच फिरतात वासुदेव म्हणलं तर.
बरोबर आहे ना.
तर मित्रांनो, असे एकदम फ्रॉडगिरी होतात, तुम्ही एकदम व्यवस्थित राहा. असं कधी कोणी येतं
व्यवस्थित राहा म्हणजे?
दुसरी टाइम काय का मम्मी?
हा, दुसरी टाइम आहे.
हा.
दुसरी टाइम नाही, याच्या आधी मुंबईला पण असंच घडलं होतं.
नाही, त्या दिवशी एक बाबा आले होते बघ.
तिकडे
हा, काय घेणं त्याने नुसतं हातात म्हणे अंगठ्या घाला, अंगठ्या घाला.
घाला, कपडे घ्या मला. बापरे बापरे.
यांना जाऊ दे, यांना आपली सगळी अडचण माहित होती ना.
हा.
हा, मग हे कशाला आपल्याकडून पैसे मागते?
कशाला? मी मग म्हंटल ना त्यांना, तुमच्या मनाने द्या ना, जेव्हा गुण येईन ना तेव्हा मी तुम्हाला करीन ना काय करायचं ते.
मी लगेच हात काढून टाकलं भाऊ.
हा.
हा, याने ठेवला
ते स्वामी समर्थांचं पुस्तक होतं माझ्या हातावरती, मी कसं काढू?
मग आणि अगोदर संदीपला लय घाम येत होता. मी म्हणलं पाणी कुठून पडू राहिलं, असं टपा टपा पाणी पडतं, त्याला घाम खूप येतो हात पायांना, उष्णता जास्त आहे त्याला.
हा. हा. आता काय करायचं याच्या पुढं?
मी वरती विचार करत होतो की आता काय तरी होतंय बा, नाही का?
हा.
तसं माझा विनू भोळा आहे, विनू माझा लय भोळा आहे.
विनू विनू लय भोळा आहे बाबा, विनू एक दिवस सगळं देऊन टाकीन.
हे असं देवाच्या बाबतीत आहे ना आपलं अवघड विषय, देवावरती आपला विश्वास आहे, पण हे असं कोणी आणून आपण गुंडाळून जातो त्यात.
हा. गुंडळून म्हणजे डायरेक्ट येडा होतो माणूस. मी म्हणलं यांना सगळं कसं काय माहिती?
नाही नाही
हे आपल्या तोंडावरून सगळे रिॲक्शन बघतात.
अरे तोंडावरून काय, आता तू बघ, मा लग्न झालं, आपण तिघं भाऊ, भूमी तिथं, मम्मी इथं, झाले ना मोजून सात.
हा. हा. सात.
हा.
हा.
आणि कोणतं लहान बाळ पण नाही घरात, तर बोलणारच ना पाळणा हल नाही हल्ला कोणी.
हा, लय अवघड बाबा.
आणि मम्मी आजारीच दिसत होत्या.
आपल्याला आम्हाला असं काय, आम्हाला असं काय कोणत्या वासुदेवांना कोणाला काय बोलायचं नाहीये, फक्त हे असं फ्रॉड चालतं म्हणजे
हा.
म्हणजे
सांगितलं, सगळं सांगितलं, पण असं मनातून एक भीती वाटती किंवा असं की करावं करून देवाचं आहे, पण परत पण पैशाची टायमिंग आलं, देवाच्या वेळेस पैसे लागतच नाही, पैसे लागतच नाही.
हा. लागतच नाही.
देव कधी पैसे घेऊन आपल्याला बरं करतच नाही.
हा.
बरोबर.
देवाची फक्त आपण मनातून इच्छा ठेवली, देवाला मनातून मानलं तर देव आपल्यासाठी जे नाही ते करू शकतो.
जे नाही ते करतो, बरोबर आहे.
हा, पण या असं पैशावरून आपण आता एवढं लक्षात राहील मला पण कायमस्वरूपी की पैशाचं नाव आलं की डायरेक्ट बाजूला सरकलं फक्त. पण माझ्या हातात पुस्तक होतं म्हणून मी सरकू शकलो नाही. बाकी
मी त्या अगरबत्तीकडेच पाहत होतो का मम्मी, ती अगरबत्ती गोल फिरते का नाही, गोल फिरते का नाही, पण नाही ना, ती अगरबत्ती आतमध्ये लावून धरली आणि त्या अगरबत्तीला खाली असं पिळा मारला का ती अगरबत्ती गोल फिरते. तुला माहिती आहे का मुंबईला असं झालं होतं आपल्यासोबत, तो या बाईने दिले होते 10,000 रुपये.
हो.
तेव्हा तिथे लईच भोळी होती.
10,000 दिले,
नाही, मम्मी सोबत पण अशी
किती दिले होते?
1300 रुपये दिले ते.
हा.
या भाऊजी म्हणते मला दया येत होती त्या दोघांची.
दया, अगं, दया यायचं काय नाही.
पण ते आपण त्यांना जेवढे तेवढे थांबले ना ते.
आंघोळ करून आले आणि मला म्हणतात मला वासुदेव लय आवडतात. मी म्हणलं हा,
मला पण आवडतं.
मला पण आवडतात वासुदेव, मला पण आवडतात वासुदेव,
हा.
पण हे
कारण की लहानपणी आम्ही दररोज उठून बघायचो, पण हे असं होत आहे आता आपल्याला काय माहिती.
हा. मग मी माझं किती दुखत होतं, मी वरती चालले, माझं खूप दुखत मी,
हा त्यांच्या तोंडावरनं दुखत दिसत होतं बरं का, त्यांची अवस्था खराब आहे. म्हणजे तुझी कंबर दुखते, तुझे हात पाय दुखते, एक पाय एक जड.
मग तेच ना, तुझ्या तोंडावरून सगळं ओळखून घेतलं.
हा.
कारण की मी आजारी होते, 2 दिवस झाले मला बरं नाही सध्या. तर मग त्यांनी असं असं सांगत होते, मी झोपायलाच चालले होते, म्हणलं थोडा आराम करा.
आणि माझी मम्मी आहे ना, तुम्हाला सांगतो, माझी मम्मी ना सर्वांना सर्व देत असते.
हा.
आमच्या घरी कोणी आलो ना, असं आम्ही कोणाला रिकामं पाठवत नाही. कोणी असू, त्याला आम्ही चहा पाजतो किंवा आमच्याकडे लवकर नाश्ता आला तर नाश्ता पण देतो आम्ही.
कोणी असो, कुठं गरीब पोरं मला दिसले काम बिम करत असताना बायका, त्यांना माझ्या घरातल्या साड्या बिड्या काय असन ते कपडे लत्ते लगेच देऊन
5-10 मिनिटात 2100 रुपयाची कमाई झाली असते.
हा ना, 5-10 मिनिटात मम्मीने एक पिशवी दिली असते, किती कष्ट करावं लागते.
टाकते मी. मग किती कष्ट करावं लागत्या.
तेच ना.
हा, 2100 रुपये कमवायला किती कष्ट करावं लागत्या.
मम्मी हा लय भोळा आहे ग, लय भोळा नको राहू बाबा.
हा, भोळा राहू नको, लगेच म्हणे 2100 रुपये.
अरे तो कसा बोल राहिलो, सारखा डबल डबल तेच
हा लय पिशवी.
अहो दाजींचं हे
बोल राहिले माणूस.
मी याच्यापाशी बघतो, तुझ्यापाशी बघतो, तू पण काय बोला नाही, ह्यो पण काय बोला. तुम्ही बहिरे का? ऐकलं नाही तुम्हाला?
नाही, अरे तसं नाही. विषय पैशाचा, विषय पैशाचा म्हणलं होतं, कसं काय बोलायचं काही?
हा.
का बोलणार मी?
आहे ना, पण मला ऐकायला आलं तू 2100 रुपये म्हणला ना, म्हणून मी तुला म्हणलं काय म्हटलंस तू.
हा.
हा, मग एवढा दिलदार वासुदेव होते ना ते, मग त्यांच्या मनाने सुख द्यायचं.
नाही,
आशीर्वाद द्यायच भरपूर काही आहे.
अगं सुख आशीर्वादाने मम्मी, पैशाने नाहीये.
पण आपण त्यांना काय म्हटलं, आमचं होऊ द्या, आम्ही तुम्हाला देऊ, असं नाही की नाही करू.
50,000 रुपये का काय?
हा, मी डायरेक्ट म्हणला 50,000 देऊ म्हणे.
रुपये देऊ म्हटलं. हा, मग होऊ द्या, तुमचं फरक आहे. तुम्हाला मनातून मानतोय तर वा, जर झालं तर मग आपल्याला द्यायला काय हरकत आहे?
झाल्यावर म्हणले,
पण असं नाही तर
मागच लागेल आता.
हा, कोणी देतं का?
आणि वरून- हा.
चहा काय असं म्हणला का?
का असं म्हणला का?
म्हणजे चहा काय असं म्हणलं म्हणजे पैसे नाही दिले पैसे नाही लागले का असं?
मग त्यांना आणि त्यांना आम्ही बोललो असतो, तुम्ही काय असे झाले का? तुम्ही पण काहीतरी एक हिशोबाने झाले होते ना आमच्या घरी, असं बोललो असतो मग.
मग तरी मी बोलले.
मग चहा असाच बनला का? हा, साखर चहा असाच गोड बनला का?
नाही, पण काय बरोबर असं वाटत नव्हतं मनातून त्यांना वाईट बोलावं किंवा काय.
नाही, आपण काही वाईट बोललोच नाही.
नाही, मग तेच.
हा, मम्मीनी सगळं बरोबर बोललो.
मी बोलले ना, मी म्हणलं तुम्हाला आशीर्वाद तुमच्या मनाने द्यायचा.
तू बरोबर बोलली, जे बोलायचं ते.
मग कशाला मी घाबरू? मी देवाला घाबरत नाही कधी, कारण की मन साफ तर सगळं साफ. हा.
मग मी डायरेक्ट म्हणलं का असं व्हिडिओ चालू करून तेव्हा अगोदरच करायला पाहिजे होतं.
आणि आम्ही माझा स्वभाव कसा आहे माझ्या मुलांचा सगळ्यांचा, आम्ही सगळ्यांना सहकार्य करतो, बस एवढं माहिती आहे. त्याच्यामध्येच मला आशीर्वाद भेटतो.
बस एवढा आशीर्वाद नाही झाला आम्हाला, एवढा आशीर्वाद एकदम परफेक्ट झाला. चला मित्रांनो, हे दाखवायचं तुम्हाला, असं असं होतं करून. आता आता पहिल्यासारखं काही नाही राहिलं.
काय नाही राहिलं.
काहीच नाही राहिलं.
चालू केलता बरं.
मग चालू केलं मी व्हिडिओ.
कधी?
आता मग मी उठून गेलो बघ.
मी तर मला चालू कोणतरी व्हिडिओ चालू करायला पाहिजे होता.
हा.
काय बोलतोय नेमकं समजू समजू दे भाऊ.
हा.
नाही तर मला अवघड आहे.
बोलतो.
मी तर बाबा देव फक्त मनात ठेवील, कुठं जाणार नाही कोणापाशी, नाही तर मला लुटून काढणार नाही.
सगळ्यांची आवड. मला एकच देवी लय मोठी माझ्यासाठी, ती सगळं काही
हा.
बस.
आहे. आणि तिच्या पुढं तर कोणाच चालत नाही. आपली सप्तशृंगी माता दाखव रे माझी देवी.
सप्तशृंगी माता, बस एवढंच बस झालं आपल्याला, बाकी काही नको मम्मी.
हा, बाकी काही नको.
बाकी हाय, सर्व आहे आपल्याकडे.
तिनं माझ्या लेकरांना कुठं जाऊ ती सहकार्य करते सगळं, तिचाच हात आहे, तिचीच पोर आहे बस.
हा.
आणि तिच्याच दारात झालेली आहे. मला मला काही टेन्शन नाहीये.
चला मित्रांनो,
आणि तिच्यामुळे मला माझ्या घरात छान अशा दोन लक्ष्मी आल्या. मला कुठं जावं नाही लागलं, तिनं मला घरभर लक्ष्मी दिली, तर मी का कुठं जाऊ? तिच्या भरोशावर जगते मी.
चला मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथेच स्टॉप करून टाकतो. चला, बाय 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 कर मम्मी आता. चल.
Bye bye.
Vinu भाऊ.
बाय. पण तुम्ही ना जपून राहा. असं माझ्यासारखं जर कोणी असेल तर शांत बसा, काही बोलूच नाही तिथे.